तर बघू शकता मित्रांनो इस्माईलची मेहनत. इस्माईल सध्या झाडावर चढतोय. गोड गोड बोलून दररोज झाडावर चढवत असतो मी. <laughs> एकदम जबरदस्त उमरीचे झाड आहे. बघू शकता इकडल्या बाजूला वडा, इकडल्या बाजूला बघू शकता एकदम. आता जर शेळीपालनामध्ये जर तुम्हाला जर निसर्गरम्य वातावरणामध्ये जे चारे जे भेटतात, जे की तुम्ही म्हणता की बा आमच्या शेळ्याला बंदिसमध्ये लिव्हर टॉनिक, कॅल्शियम ह्या गोष्टी नाही दिल्या तर चालतात का? जर आता मी तुम्हाला काही चारे दाखवतो मित्रांनो. जर हे जर चारे जर तुम्ही जर शेळीपालनामध्ये जर वापरत असाल तर ती लिव्हर टॉनिक किंवा आपलं कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, शार्कोफेरॉल हे वापरण्याची गरज नाही मित्रांनो. तर बघा, पहिली गोष्ट उमराचा पाला नॅचरली डिवर आपलं हे काय म्हणत असतो आपण, लिव्हर टॉनिक वगैरे भेटत असते. जुनी पुराणी सर्दी वगैरे असेल ते नाहीशी होत असते, मान्य सर्वांना. दुसरी गोष्ट तुम्हाला दाखवतो आता, तिकडे बघू शकता चंदनाचा पाला. चंदनाचा पालासुद्धा शेळ्या खूप आवडीनं खात असतात मित्रांनो. आता बघा हा चंदनाचा पाला, बघा भरपूर झाडं आहेत, एक दोन, हे बघा इथं हा पण चंदनाचा झाडा पाला. आणि तिकडल्या साईडला बघू शकता चंदनाचा पाला, हे बघा इकडं पण चंदनाचा पाला आहे हा. मग जर असं जर तुमच्या जर नियोजन जर होत असेल हे सर्व गोष्टी जर समजा बाबा की मी आठवड्यातून एक वेळेस आपट्याचा असो, चंदनाचा असो, वडाचा, उंबर, पिंपळ ह्या जर गोष्टी जर तुम्ही जर देत असाल तर काहीच गरज नाही. आणि बघा आता तुम्हाला बघा या ठिकाणी भरपूर म्हणजे बोरीचे झाड आहेत वरती. आता बोरीच्या पाल्याने एवढ्या म्हणजे घट होतात बोकडं वगैरे, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे बोरीच्या पाल्याचं सुद्धा. आता बघू शकता एकदम किती जंगल वगैरे आहे इकडं. इकडं बारतुंडीचा पाला असो, तिकडं आपट्याचा पाला असो, तिकडं बघू शकता आपलं ते वेल मला हां गुळवेल वगैरे, गुळवेलचा पाला असो, ह्या सर्व गोष्टी म्हणजे जर तुम्ही जर शेळीपालनामध्ये जर वापरत असाल या झाडे, आता कडुनिंबाचा पाला नॅचरल डिवर्मिंग वगैरे होत असते. जर असे जर झाडपाले जर तुम्ही वापरत जर असाल बंदिस्त शेळीपालनामध्ये रोज एखाद्या कोणत्या तरी वनस्पतीचा जर पाला जर तुम्ही जर आणून टाकत असाल तर काही म्हणजे ताण येण्याची काहीच गरज नाही. जर नाही बाबा आम्ही फक्त म्हणजे मेथी घास आणि मेथी घास आहे, सुबाबूळ आहे आणि कुठेतरी कडबा आणि तुरीचं गुळी थोडंसं त्याच्यामध्ये हरभऱ्याचं गुळी मिक्स करून आणि भरड्यावरती भर देऊन आम्ही शेळीपालन करतो. मग त्या ठिकाणी तुम्हाला 100% म्हणजे मिनरल मिक्सचर वापरणंच आहे, 100% तुम्हाला म्हणजे आपण म्हणत असतो की कॅल्शियम वगैरे वापरणंच आहे मित्रांनो. आता बघू शकता इथं पाला वगैरे उमरीचा एकदम जबरदस्त. म्हणजे गेला म्हणजे एक महिना झालं, एक महिन्याच्या सुद्धा म्हणजे 2 महिने झालं कमीत कमी. आता हे 5वं 6वं झाड आहे, आम्ही म्हणजे टाकून पार केलं शेळ्यांना संपूर्ण उन्हाळा. म्हणजे आता ते बघा हे झालं, ते उमरीचं झाड ते झालं, त्या जे पैप दिसत नसतील तुम्हाला तिथं पैप आहेत बघा, त्याच्या पुढं आणि 4-5 झाडं आहेत. म्हणजे संपूर्ण झाडच पार करून टाकायचे आता आपण शेळ्यांना खाऊ घालून. जर असं जर नियोजन जर होत असेल तर ऑटोमॅटिक म्हणजे तुमचा खुराकाचा खर्च असो, औषधांचा खर्च वगैरे कमी होत असतो. सिंपल गोष्ट, शेळीपालन अशी काहीच अवघड नाही हो, शेळीपालन सोपंच आहे, फक्त नियोजनाचा विषय असतो.